लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता विधानसभेच्या निवडणुकीचं बिगुल आता काही दिवसातच लागेल आणि त्यानंतर माढ्यातली काय परिस्थिती असणार आहे आणि माढ्यात लोकांचा कल काय असणार आहे हे निश्चितपणाने आपण पाहणार आहोत. खरं तर एकीकडे गेली 6 टर्म असलेले आमदार बबनराव शिंदे त्यांच्या मुलाला आता विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत, तर दुसरीकडे शिवाजी कांबळे असतील, संजय कोकाटे असतील, शिवाय आता काल परवा अभिजित पाटील आणि धनराज शिंदे सुद्धा लोकांच्या गाठीभेटीवरती भर द्यायला लागलेले आहेत. madha विधानसभेचं चित्र कसं असणार आहे, लोकांचा कल काय, तो आपण आता मोडनिंबच्या आठवडा बाजारातून या जनावरांच्या बाजारातून आपण जाणून घेणार आहोत. सांगायला आता बबनदादा त्यांच्या मुलाला आता विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवायला लागले, दादा की रणजित भैया की आणखी कोण, काय नेमकं यावर?
शिंदे घराण्यातलं कोणी जरी असलं तरी निवडून येते, काय अडचण नाही. दादा असू दे किंवा रणजित भाई असू दे, काय अडचण येणार नाही.
काय कारण काय पण या मागचं कारण काय?
काम आहे त्यांची, त्यांचं नाड आहे लोकापतोर पोचलेले जिथे तिथे, त्यामुळं आता कोणतरी येणार मी अमकं करणार असं काय नसतं चालेल.
काय काय कामं केली ती?
बबनदादा शिंदेचीच घराला लोक शिकारणार आहेत.
म्हणजे गेली 6 टर्म बदलायचं काही ठरलं नाही म्हणायचं.
नाही नाही, बदलायचं काय ठरलेलं नाही.
बबनदादा असो किंवा रणजित भैया.
हा, काय अडचण.
तर सध्या तरी आता प्रतिक्रिया आपण आठवड्या बाजारातून घेतोय, लोकांच्या प्रतिक्रिया काय काय येत आहेत बघू आपण. तरुण यंग जनरेशन पण आपल्या सोबत असणार आहे. कुठला आहे आपण, काय नाव काय आपलं, काय नेमकं सांगायला आता बबनदादा त्यांच्या मुलाला आता रणजित भैयाला निवडणुकीत उतरवायला लागलेत, बाकीचे पण तयारी करते, अनेक जण इच्छुक आहेत, तुमचं काय मत काय आहे?
तादवाडी. अभिजित चव्हाण. तर रणजित भैया.
काय कारण काय रणजित भैयाचं काय काम आहे आता म्हणजे नेमकं तालुक्यात?
म्हणजे दादानी काम केलेलं आहे ना लोकांसाठी, त्यांच्यामुळे रणजित भैया.
बर, दादांमुळे रणजित भैया. मग रणजित भैयाचं काय आहे का नाही ताकद काम?
मग रणजित भैया आता आमदार झाल्यावर काम करणार आहेतच ना, आणि आता बी काम पहिले काम चालूच आहे, कधी गेले तरी पण काय काम आपलं काय असेल तरी ती करतात.
मग पहिलं काय? हा बर, गावात काय कामं झाली ती का?
गावात झाली ना रस्त्याची कामं झाली.
बर, पाण्याचं काय चाललं होतं की पाणी कॅनॉलचं येत नाही वेळेवर काय?
थोडं चालतंय, येत नाही तेवढं, पण आता येतंय पाणी. असं या वर्षी पाणी आलंय, आता पाणी चालू झालंय.
हा मग आता काय हे नाही अपक्ष, आता काल परवा बबनदादा रणजित भैया पवार साहेबाकडे गेलते, काय तुतारी घ्यावी का त्याने हातात?
घ्यावी की तुतारी.
हा, आणि नाही घेतली तर?
नाही, पण आम्ही शिंदे घराण्या संघ
बर, मग पक्षाचा काय संबंध नाही, आमचं पक्ष शिंदे घराणे.
संबंध नाही काय बाकी शिंदे घराणे.
तर लोकांच्या प्रतिक्रिया आपण घेतोय सध्या तरी मोडनिंबच्या आठवडा बाजारातून. बघूयात आणखी काय काय प्रतिक्रिया येत आहेत ते लोक आता या ठिकाणी. खरं तर मोडनिंबचा आठवडा बाजार मोठा असतो आणि या ठिकाणी मोठी उलाढाल होत असते आणि त्या अनुषंगानं आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. राम राम, कुठलेच पाहुणं?
उपलाई उपलाई madha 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 बोला.
उपळाई म्हणजे माढ्यातच येते. काय आता विधानसभेची आता निवडणूक आता बिगुल वाजल, एकीकडे बबनदादा आता त्यांच्या मुलाला रिंगणात उतरवायचं, दुसरीकडे शिवा कांबळे आहेत, काल परवा अभिजित पाटील पण येऊन गेले, धनराज दादा पण आता फिरायला लागले, घराघरातली टक्कर की दुसरीकडे मत काय?
बर, उतरवलं, बरोबर आहे, मान्य आहे. हो, हा, धनराज दादा पण उभं राहायचं म्हणतात सोय घेऊन बोल मग, बोला की.
हा काय काय मत काय आपलं?
हा,
आपलं मत जरांगे पाटील जिथं मत टाक म्हणते तिथं टाकणार. मराठ्याचं जिथं मत टाका त्याला टाकणार, कोण बी उभा राहू दे.
जरांगे पाटील
हा,
आता 288 उमेदवार उभा करायला मग ते जरांगे पाटील.
त्यांनी जरांगे पाटील 200 उभा करू द्या किंवा 100 उभा करू द्या, ते टाका म्हणते तिथं टाकायचं.
बर, लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा जरांगे फॅक्टर चालेल असं वाटतंय. नमस्कार, कुठले आहेत आपण?
उपळा.
उपळायचेच आहेत का? बर, काय बबनदादाचं काय काम आहे का उपळायत?
हाय.
काय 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 काम केले?
रस्ते केले तर परत देवळं केले ते.
हा, मग आता रणजित भाईला उभा करायचं म्हणतात की चालतंय का?
करायचं. चालतंय.
मग आता इकडे दुसरीकडे मग केले ते.
पाणी आणले तर रस्ते केले तर देवळाची कामं केले ते.
बर, मग लोक म्हणतात की दादा एवढं काम रणजित भाईचं नाही तरी सुद्धा.
करणार की.
बर
दादा आहे तर कमी नाही आमच्या इकडे.
बर बर बर.
हा
दादा आता काल परवा पवार साहेबाला भेटायला गेले दादा, काय तुतारी हातात घ्यावी का अपक्ष का महायुतीतनच लढावं त्याने?
हा. जे दादा हातात घेईल ते आम्ही त्यांच्या मागं आहे. दुसरं काय नाही आम्हाला काय कळत देणं घेणं नाही.
पक्षाचं काय देणं घेणं नाही, पक्ष नाही दादा प्रेमी असल्यामुळं.
जिथं दादा आहे तिथं आम्ही आहे, बस का.
बर, जिथं दादा तिथं आम्ही. आपण काय काय काम.
बबन दादा आहे ना, आमचा जीव की प्राण आहे बबन शिंदे.
हा, बर बर.
हा,
मग ह्या निवडणुकीला कोणाला, बबन दादाला मतदान करत, बाकी कुणाला नाही?
बबन दादालाच मत देणार. हा, कोणालाच नाही देणार. कोण बी येऊ दे, कोण बी जाऊ दे, बबन दादा माझा फेवरेट माणूस आहे, बबन शिंदे.
बर बर. आता रणजित भाईला उभा करायचं म्हणतात की
मग कोण आहे रणजित भाई? कोण आहे बबन दादाचा?
बर, चालतंय म्हणायचं, चालतंय, ठीक आहे.
त्यांचाच पोरगा आहे. 100% भाव, 100%.
काय काय बाजारात काय गाय का काय विक्री का घ्यायला आलता?
गय गय हा, पार्टी गय आणली होती.
गाय विकायला आलता का घ्यायला? विकायला आणली होती. बर, काय विकली का नाही?
नाही विकली.
बर, मार्केट डाऊन आहे काय?
डाऊन आहे मार्केट, जनावर आले.
आता विधानसभेचं मार्केट कसं होईल?
विधानसभेचं काय आता काय सांगावं विधानसभेचं बदलच होणार आता.
काय म्हणजे आता काय बदल? पण काय काय कारण काय?
हा, मोदीकडे काय आता
आता इकडे बबन दादा रणजित भाईला उतरवायला लागलेत निवडणुकीत.
ते काय आता त्यांची मर्जी.
आता दुसरीकडे अनेक अभिजित पाटील आहे, शिवाजी कांबळे आहेत, संजय कोकाडे आहेत, मिनल साठे आहेत, अनेकांची गर्दी आता.
सगळे जायचे, सगळे जायचे, पण जनते शेतकऱ्यासाठी काय करणार तेच.
हा, शेतकरी madha विधानसभा आता चर्चेत येते. लोकसभेची निवडणूक झालेली आहे, अनेक जण इच्छुक आहेत. आता बबनदादा त्यांच्या मुलाला रणजित भाईला निवडणुकीच्या रिंगणात उतरवायला लागलेले, तर दुसरीकडं धनराज शिंदे सुद्धा आता लोकांच्या गाठीभेटी चर्चा. त्याचबरोबर पंढरपुरातनं अभिजित आबा पाटील असतील, आपल्या भागातनं परत शिवाजी कांबळे आहेत, मिनल साठे आहेत, संजय कोकाटे आहेत, आणखी बरेच जणांची इच्छुकांची गर्दी दिसते. आपलं मत काय आता विधानसभेसाठी, काय काय कसं बघताय?
विधानसभेला आता खरं बघितलं का तर अगोदर जनतेची सेवा करायला पाहिजे, जनतेचं हित बघितलं पाहिजे, जनतेच्या हिताची कामं करावी लागते त्या, मग गुडघ्याला बाशिंग बांधून मैदानात यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
आता सगळी जी इच्छुक आहे ते ह्यातले कितीक जणांना प्रामाणिकपणानं बाबा सहकार्य केलंय, लोकांचे काही शेतीच्या अडचणी असलेल्या किंवा अजून कुठल्या गोष्टीच्या अडचणी असलेल्या हे बघून मैदानात यायला पाहिजे.
बर बर.
निवडणूक तर प्रत्येकाला लढवावं वाटते, आमदारकी प्रत्येकाला आमदार व्हायचं प्रत्येकाचं स्वप्न आहे, माझं सुद्धा स्वप्न आहे आमदार व्हायचं.
हो, तर लागणार आहे. हा, या लोकशाही आहे.
काय लोकशाही आहे, फक्त माझं काय मत आहे, ज्या वेळेला तुम्हाला आमदार व्हायचंय त्या वेळेला आज शेतकऱ्यांच्या ज्या काय अडचणी आहेत त्या वाड्या वस्तीवर जाताना रस्त्याच्या अडचणी, शेतकरी दुधाच्या व्यवसायात अडचणीत आहे, शेतकरी हमी भावात अडचणीत आहे, ह्या सगळ्याच गोष्टीचा विचार करून पाहिजे.
हा.
शेतकऱ्याला पाण्याची गरज आहे, विजेची गरज आहे, हे सगळ्याचा अभ्यास करून शेतीविषयक असेल, जनतेच्या हित जपून काम करणाऱ्या माणसांनी इच्छुक व्हायला पाहिजे. जसं बबनदादांनी बऱ्यापैकी पाणी आणून बाबा ह्या तालुक्यातली जनता सुजलम सुफलम केली आहे, नाहीतर आज दिसुदडीला लागली असती. 1995 सालीच्या अगोदरचा madha तालुका आणि तिथनं पुढचा madha तालुक्यातला बदल आपण सगळेजण डोळ्यानं बघतोय. त्यामुळे निवडणूक तर सगळ्यांनी लढलीच पाहिजे, इच्छा असणे गरजेचं आहे. पण ज्यांनी गेल्या वेळेस निवडणूक लढवली ती घरातनं बाहेरच नाही आता. पुन्हा आता फक्त ही जवळ आल्यावरच आता सगळेजण युट्यूबला यायला लागली, फेसबुकला यायला लागली, लाईव्ह यायला लागली, या पेपरात यायला लागली. पण ह्यांचं काम काय आहे? यांनी कधी प्रश्न मांडलाय का जाऊन? जरी पराभव झालो, हो का, पराभव झाला म्हणून घरात बसणाऱ्या माणसाने निवडणूक लढवू नये, माझंही मत आहे. जे पराभूत झाले ते आणि घरात बसले त्यांनी निवडणूक लढवली नाही पाहिजे. निवडणूक लढवायची तर तुम्ही त्या 5 वर्ष तुम्ही त्या जनतेची सेवा करत राहायचं अखंड.
5 वर्ष काम केलं पाहिजे.
जसं बबनदादा ऍडमिट असलं तरी फोन करते, ऍडमिट जर असलं आणि त्यांना फोन केला तर त्या फोनवरनं ते माणूस काम करते. आज त्यांचं काम बोलते. या एवढं वाढत्या गेली 6 वेळा त्यांच्या वाढत्या अंगानंच त्यांना मतदान द्यायला जनता एवढी येडी नाही. आता काय झालं, लोकांना एक कालच्या लोकसभेला जे काय बाबा भाजपवरती लोकांचा राग होता, ह्या रागापोटी भाजपला मतदान जास्त गेलं madha तालुक्यातनं. ते प्रत्येक गाड्यांना वाटतंय आता आवश्यकच नाही, कसं शक्य आहे?
आता विधानसभेला जाणार नाही काय?
कामाचा माणूस बघून मतदान होईल का कसे?
बरं, आता दादा थांबायचं म्हणतेत, रणजित भायाला पुढं करायचं म्हणतेत.
दादांचा वारसा म्हणून, दादांचा वारसा म्हणून रणजित भैयाकडं जनता बघणार आहे, पण भैयांना सुद्धा दादांसारखंच काम करावं लागणार आहे.
हा.
भैया बी त्याच नव्या गाड्यासारखंच आहेत. भैयाने फक्त जिल्हा परिषद मध्ये मानेगाव गटातनं काम केलंय, सभापती म्हणून madha तालुक्यात काम केलंय. त्यांनी विहिरीची कामं असलेली, म्हणजे MREGSच्या माध्यमातून वाड्या वस्तीवरती रस्त्याची योजना असेल, ही भैयानी सभापती असताना या तालुक्यात काम केलेलंच आहे.
नाही, भैयानी कामं केली ती दादा इतकी कामं करावी लागतील हे तुमचं हे जे. तुम्ही काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
परितेवाडीवर.
परितेवाडी. काय आता विधानसभेची आता निवडणूक, यंग दिसताय काय यंग, आता काय तुमच्यात क्रेज काय आता नेमकी विधानसभेला काय क्रेज वाटतं यंग जनरेशन?
आहे की
बाया साहेबा
बायासाहेब कोणते बायासाहेब? बायासाहेब भरपूर आहे जिल्ह्यात.
रणजित भैया.
रणजित भैया काय काम काय त्यांचं?
रणजित भैया.
हाय रस्त्याची सगळी काम, पाणी
पाणी सेवा.
परिचयात
सुविधा झाली.
हो, परत
काय काय केले? पाणी काय कॅनल येते का पाणी?
पाणी वरवरला तर आड्याला नाही आलं आपल्याकडं, परतवाडीला
हा
परत वाडीला आला अजून वरवट शिवरनं जातंय.
वरवरला आहे.
बर, ऊस आहे का?
ऊस काय पाणी नसल्यामुळं काय ऊस दोन दोन तीन तीन कांडे येऊन जळून गेलाय सगळं पूर्ण.
बर, मग रणजित भायाचं काम काय पुरे एवढे रस्ते हे सोडलं तर बाकीचं काय?
काम काय नाहीच की, काय रस्त्याचे तेवढे काम आहे, दुसरं पाण्याविषयी तर नाहीच परितेवाडीत काय.
बर, मग पाण्याविषयी काय मागणी करणार आहे का नाही करणार?
केली मागणी मंजूर झालीच म्हणते नुसतं.
ते झालंय म्हणलं मंजूर दादा. हो.
बर, मग आता काय मतदान कोणाला? आता हे शिवाजी कांबळे चर्चेला आहेत, अभिजित पाटील चर्चेला आहेत. आता काल परवा धनराज दादा सुद्धा फिरतीवर निघालेले आहेत, संजय कोकाटे आहेत, मिनलताई साठे आहेत.
आहे ते की. हो हो, बरोबर आहे.
मग काय होईल, काय विधानसभेत काय वाटतंय?
आता बघू, आता येणाऱ्या विधानसभेला होईल आता काहीतरी.
काय तर म्हणजे काय नेमकं कोणाकडे एक स्ट्रॅटजी ठरलेली असते.
आता कोण आता उभा राहणार आहे त्याच्यावर आपण करणार आहे ना, अजून फिक्स झालं नाही ना.
बर, मग बबनदादा 6 तर म्हणजे कामं नाहीत काय?
आहे ती सगळ्यांची आता थोडी थोडी झालेली काम आहे.
थोडी थोडी झालेली आहे, थोडी थोडी कामं झालेली आहे ती आपण बघतोय सध्या तरी माढ्यातल्या मोडनिंबमधल्या आठवडा बाजारातली प्रतिक्रिया लोकांच्या घेतोय आपण. तर विधानसभेची आता वारं घुमायला लागले, लय जण नेते आता फिरायला लागलेत गावोगावी. इकडे बबनदादा रणजित भायाला उतरवायचं म्हणते, तर तिकडे काल परवा अभिजित पाटील येऊन गेले. धनराज दादा पण सुद्धा आता प्रचारासाठी किंवा गाठीभेटी लोकांच्या घेण्यासाठी जाते. शिवाजी कांबळे पण चर्चेत आहेत, संजय कोकाटे मिनलसाठी. काय कोणाला मतदान करायचं काय ठरवलं?
आता या 11 खाली बसवून दुसरं एखादं काढा गोरगरीब.
कुठले 11 खाली बसवायची?
ही सगळी सांगितलेली चर्म आपलं मेंबर सारख्याला काढा.
सगळी खाली बसवायची आणि ती जमल का? एवढा निवडणुकीचा एवढा खर्च, लोकांनी काम तर केली पाहिजे ती की काम केली ती का नवीनच कोणाला कसं लोक निवडून देतील?
काय झालं ना जमाय, काय झालं, काय काम करते ती सगळी राहू दे आता, काय करा ती नाव घेतलेली सगळी खाली बसवा.
मग कोणी उभा राहील news?
आम्हाला माहिती काय त्याला रांग लागली, मला ना राहिला काय काय झालं, बसलंय काय, उभाच राहतो राहतो, वय वय राहतो उभा, राहतो राहतो, काय नाही.
तुम्ही राहताय का उभा? मग दुसऱ्याला कशाला पोट? हा नाही, निवडणुकीला इथे उभं राहायचं वेगळं, निवडणुकीला उभं राहताय का तुम्ही? कोणाकडनं पक्ष काय, कोणी तिकीट देईल?
पक्ष बघू नाही तर अपक्ष भरू.
अपक्ष तर ह्यांची स्वतःची आता तयारी आहे, पक्ष बघू नाही तर अपक्ष भरू.
हा.
तुम्ही कुठे? madha विधानसभेची निवडणूक आता त्या बिगुल वाजलेला आहे. चर्चा madha विधानसभेच्या निवडणुकीसाठी आता सुरू झालेली आहे. अनेक जण इच्छुक मंडळी आता गावोगावी कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घ्यायला लागलेत. बबनदादा रणजित भैयाला उभा करायचं म्हणते, तर इकडे अभिजित पाटील, धनराज शिंदे असतील, शिवाजी कांबळे असतील, संजय कोकाटे, अनेकांची नावं इच्छुक आहेत. कोणाला मत द्यायचं काय ठरवून द्या का?
आमचं काय शिवाना असेल तिकडे आम्ही.
बर, शिवाना अजून उमेदवारी फायनल पक्ष कुठनं अपक्ष लढवावं का कसं?
नाना जिथनं लढतील तिथनं आम्ही आहे नाना.
शिवनाना पाठीमाग.
हा, नानाच्या पाठीमागं खंबीर.
बर, शिवनाना पाठीमाग. तुम्ही कुठला आहे? शिवनाना पाठीमाग. तुम्ही काय सांगाल?
नानाच्याच पाठीमागे खंबीरपणे उभा.
बबनदादांनी काही कामं केली नाहीत म्हणायचे काय?
कामं केले ते काय एवढी नाही ती.
हा, बर,
त्यांचे 30 वर्षाच्या काळात कामं तेवढी नाही ती ना.
30 वर्ष कामं झाली नाहीत म्हणायचे.
हा, तेवढी कामं नाही ती.
काय म्हणायचे, विकास तेवढा झाला नाही म्हणायचं.
विकास नाही तेवढा. तेवढंच नाही. नाही नाही नाही, मुस्लिमचा काय विकास झाला?
म्हणजे ह्या वर्षी बदलायचं ठरलंय म्हणायचं.
ठरलंय ठरलंय बाद.
पाण्याचं काय म्हणलं तुम्ही? पाणी
पाणी देतो देतो म्हणून म्हणलं, पाणी दुसऱ्या ह्याला दिलं जिल्ह्याला.
दुसऱ्या. बर
अक्कलकोट जिल्हा आहे आणि madha तालुक्यात धरण असून आपल्याला पाणी नाही.
बर, आपल्याला म्हणजे कुठल्या भागाला नाही?
मुस्लिमला ह्याला सोलंकरवाडीला पाईपलाईन नुसत्या पुरून ठेवल्या,
बर बर, हा, बर, पाणी दिलं नाही म्हणून ह्यावेळेस बलमत नाही.
पाणी दिलं नाही. नाही.
तर ह्यावेळेस पाणी दिलं नाही. madha विधानसभेच्या बाबतीत काय चित्र असेल, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, या निवडणुकीकडे कसं पाहिलं जातं? लोकसभेच्या निवडणुकीत जे फॅक्टर राहिले होते, मराठा आरक्षण असेल, कांद्याचा भाव असेल, दूध भाव असेल, यावरून लोकसभेचं बरंचसं चित्र आपल्याला पाहायला बदललेलं पाहायला मिळालं. आता madha विधानसभा चर्चेत आहे. madha विधानसभेमधून सुद्धा या निवडणुकीसाठी अनेक जण चर्चेत आहेत. आपण मोडनिंबच्या आठवडा बाजारातून लोकांच्या प्रतिक्रिया, व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतोय आपण. काय सांगाल आता यावर्षी बबनदादा रणजित भायाला उतरवायचं म्हणते, तर दुसरीकडे संजय कोकाटे असतील, शिवाजी कांबळे असतील, या आठवड्याभरात आता अभिजित आबा आणि धनराज शिंदे सुद्धा फिरायला लागलेले आहेत गावोगावी. माढ्यातून मिनल साठे सुद्धा दौऱ्यावरती आहेत. कसं या निवडणुकीच्या बाबतीत बघायचं झालं तर काय यावर्षी परत एकदा बबनराव शिंदे घराण्याला मतदान की बदलायचं ठरवलं?
जनतेचं लोकसभेसारखंच आहे विधानसभेचं वातावरण बी. बऱ्यापैकी या भागातले प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, जनावर बाजारातले प्रश्न आहेत, दुधाचे प्रश्न आहेत, आता हे मराठा आरक्षण आहे, ओबीसी आरक्षण आहे. त्यामुळे लोकांची आता सामान्यबद्दल कोणी जर काही बोलत असतं तर लोकांत थोडी चळवळ चालू आहे. आणि तर त्यात इथलं जरा वातावरण पवार साहेबाबद्दल पॉझिटिव्ह आहे. तुतारीचं जरा हवा आहे, नाही म्हणलं तरी हवा आहे. आणि शिंदे कंपनीच बी काम आहे, बबनदादांनी बी कामं केलेले आहेत. पण आता रणजित भाईचं चालू आहे, रणजित भाईचं दौरं चालू आहे, ते त्यांच्याबद्दल बी जनमतात पॉझिटिव्ह आहेत. इथले स्थानिक म्हणून शिवाजी राजे कांबळे आहेत, त्यांच्याबद्दल बी वातावरण चांगलं आहे. पण बघू आता जनता काय घेते आणि कोण उमेदवार डिक्लेअर होते ती ही चालू आहे आता हवा. इथनं पुढे उमेदवार डिक्लेअर होणार आहेत, ज्यावेळेस फेस टू फेस लागेल त्यावेळेस कळणार वातावरण काय होणार काय नाही.
नाही, बबनदादांनी 6 टर्म गेली, अनेक विकास कामं केल्याचं बोललं जातंय, कारखान्याच्या बाबतीत उसाला भाव दिला असं बोललं जातंय. काय मग नेमकं बदल करायचा की आहे ते पुढे चालवायचं?
नाही दिलंच ना त्यांनी, कारखान्याला भाव दिलेला आहे, कारखाना चांगल्या पद्धतीने चालवला आहे, सहकारी संस्था चालवली आहे ती. पण आता माझं म्हणणं काय आहे, ज्यावेळेस आता उमेदवार डिक्लेअर होते नाही, आता चालवलं पक्ष चालू आहे, पळापळ चालू आहे, उमेदवार तुम्हीच बघताय कोण कुठे जातंय कोण कुठे जातंय. मला तुतारीतनं पाहिजे म्हणतंय, कोण म्हणते मला ह्याच्यातनं पाहिजे, त्याच्यावर आधी ती डिपेंड होणार, त्यानंतर तुमचा एक्झिट पोल होणार आहे. आता बी आहे, आता शिंदे कंपनीला बी पॉझिटिव्ह आहेत, इथलं स्थानिक आहे म्हणून नानाबद्दल बी पॉझिटिव्ह आहेत लोक, त्याबद्दल नाही. पण आता ज्यावेळेस पक्ष आहे आणि ज्यावेळेस उमेदवार डिक्लेअर होते त्यावेळेस खरी रेस लागणार आहे.
फायनल उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर सगळे चित्र स्पष्ट होईल. माऊली, तुम्ही काय सांगाल आता नेमकं?
बरोबर आहे. फायनल चित्रपट बदल झाल्यानंतर काय असतं
हा, मग बबनदादांनी कामं केलेली केलं तुम्हाला?
केलेले नाही. चालू परिस्थितीला ओबीसी आरक्षणासाठी मुळे नाराजी पसरली आहे.
हा, आरक्षणमुळे नाराजी, त्याचा फटका बसू शकतो का बबनदादा?
आरक्षण त्याचं काय सांगू शकत नाही. पुढे डिक्लेअर झालं ना बसू शकतो मी, बसू शकतो, बसू शकतो.
उमेदवार. हा, बर.
पुढचं ठरणार, जनता ठरणार.
मराठा आरक्षणात सुद्धा विधानसभेला फटका बसू शकतो. काय सांगाल तुम्ही आता? बबनदादा रणजित भायाला उतरवायचं म्हणते निवडणुकीत, आणखी बाकीशी चर्चेत आहेत. काय विधानसभे निवडणुकीत काय ठरवलंय का?
विधानसभेला कसं आहे, जी शरद पवारचा उमेदवार असेल तिथं आता madha तालुक्याला चलती चालू आहे. जी पवार साहेबांनी उमेदवार देईल त्याला 100% निवडून येणार माणसं, भले बबनदादा असो नाही तर कोणी बी असू द्या समोर. कारण का 30 वर्षात आपल्या भागात मुस्लिम भागात काहीच विकास केला नाही दादाने.
बर.
पाण्याचं परिस्थिती बघता बारावाडी जाधववाडी आम्ही 30-30 वर्ष झालं बघतोय, पण पाण्याचा काय सोर्स नाही. इतर ह्यांच्या भागात निमगावच्या भागात बोगदन येते, पण आम्हाला काय त्याचा काय फायदा आहे आम्हाला? त्यामुळं जे उमेदवार पवारसाहेब देतील त्याच्या मागं सर्व जनता राहील अशी सगळ्या चर्चेतनं चालू आहे.
बबनदादा सध्या तरी मोडनिंबच्या विकासात कमी पडल्याचं स्थानिक नागरिक तिथलं सांगतायत, त्यामुळे पवार साहेब उमेदवार देतील त्याकडे कल किंवा वडा राहील असं त्यांचं प्रतिक्रिया, संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला पाहिजे. यावर्षी आता विधानसभेला बबनदादा त्यांच्या मुलाला रणजित भायाला निवडणुकीत विधानसभेच्या उतरवायला लागलेले आहेत. आता दुसरीकडे अनेक जण इच्छुक आहेत, मग संजय कोकाटे असतील, शिवाजी कांबळे असतील, अभिजित पाटील आहेत, धनराज शिंदे सुद्धा आता गावोगावी फिरायला लागलेले आहे. काय निवडणुकीकडे कसं बघताय? काय बबनदादाची कामं केलीत का?
बबन दादानं गेल्या वेळेस मुन्नी व्यतिरेकीला मुन्नी मोड्याला पाणी सोडलेलं नाही.
बर.
काय लवळ 3 महिने पाणी वाहिलं, काय अनेक ठिकाणी बरंच पाणी वाहिलं, पण मुन्नीला पाणी वाहिलं दिलं नाही. त्यामुळं शेतकरीला वैरण अडचणीत आलं, शेतकरी भयानक तोट्यात गेलं. त्यामुळं बबन दादा न जीव खूप माणूस उभा करेल त्यांना आमचं मतदान नाही.
बाकीची कामं केली नाहीत काय बबनदादा रस्त्याची?
रस्ता बघा, लोक धडकून पडली. हा, मुन्नी मधला रस्ता धडकून पडली, डॉक्टर लोक सुद्धा. मुल्लमची काय परिस्थिती आहे बघा तुम्ही.
झालं नाही, कामं झाली नाहीत म्हणायचं.
बिलकुल नाही, बबन दादाचं नावच काढ नका.
हा, जरांगे फॅक्टर.
जरांगे फेटर. हा,
बबनदादांनी कामं केली नाही बाकीच्या.
आता केले पण आता काय, आता आपली लागली मराठीची भीक मागायला.
बर बर. मग बबनदादा जर कुठं विरोध आहे आरक्षणाला, त्यांनी पाठिंबा दिला की रणजित भाया मनोज जरांगे पाटलाकडे दिलते.
मग देऊ, मग त्यांना देऊ की, आपल्या बाजून बोलल्यावर देऊ की.
हा, बर बर
आपल्या बाजून बोलले दादा तर करू काय त्याला, दादाच आहे आपल्याला पहिल्यापासून.
बर. मग पहिल्यापासून दादा धरलेत म्हणायचं,
आणि पहिल्यापासून दादा छत्रीपासून दादा धरले तर आधी मध्ये सुद्धा सोडलं नाही.
मग आता बी नाही बदल करायचा.
पण आता हे आता आपलं पोराबाळाच बघायचं नाही का?
बर बर. मग दादाने पाठिंबा दिला तर मागं उभा राहणार का?
हा ओके, 100% 100% दादा.
बर, दादाने दिलाय पाठिंबा मग.
मग.
बर बर. काय कुठलाही पाहुणा कसं आहे वाटतंय मग विधानसभेत काय आता काय होईल चित्र?
काय दादाच येणार.
दादा येणार. काय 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 म्हैसगाव मध्ये काय कामं केली दादाने? जरा पलीकडे बरोबर.
काय नाही, ऊसाला भाव दिला, पण नंतर कुठली बी वैयक्तिक कामं त्याने केलेली आहे ते.
बर. बर, म्हणजे विरोधक म्हणते ते की बबन दादा या कारखान्यावर काटा हाणते दादा.
नाही नाही नाही. काटा जरी पण ते काटा कोण सगळीच हाणते ते, सगळीच हाणते ते.
हा हा सगळीच कारखाने हाणते.
सगळीच करते.
हा.
बबन दादा माणूस तसा आमदार होणारच नाही कधीच.
बर बर.
म्हणजे असा माणूस चांगला माणूस आहे.
मग आता 6 टर्म झाले की दादा आमदार जायचं, बदलायचं का नाही?
नाही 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 नाही.
काम चांगले आहेत म्हणून ठेवायचं.
हा हा
मग आता रणजित भाईला उभं करायचं म्हणतात की.
कोणी बी असं दादा येते.
दादा म्हणाल तसं.
हा.
बर, म्हैसगाव मधनं, म्हैसगाव गावाचा कल असा आहे का तुम्ही कसं आहे?
नाही नाही, गावाचा सगळा कल बबन दादा आहे.
बर बर बर.
हा हा हा.
हा, बर बर. म्हणजे म्हैस.